आपण पाहत आहात मराठी अपडेट माध्यम समूह निर्मित सामान्य नांदेडकरांची कार्यकथा सांगणारी पॉडकास्ट वेबसिरीज गोदाकाठची माणसं. या भागातील मान्यवर आहेत ज्येष्ठ पत्रकार तथा नानक साई फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष माननीय पंढरीनाथजी बोकारे. गत चार दशकांपासून प्रसारमाध्यम क्षेत्रात कार्यरत असलेले सुपरिचित पत्रकार पंढरीनाथजी बोकारे यांच्यावर संत साहित्याचा प्रचंड मोठा प्रभाव राहिलेला आहे. यामुळे आपल्या कार्यक्षेत्राच्या रेषा ओलांडून संत व संतांच्या कार्याबद्दल ते अधिकच कृतज्ञ राहिले आहेत. महाराष्ट्र ही संताची भूमी असून संत नामदेव महाराज यांनी पंजाबपर्यंत भागवत धर्माचा पताका नेऊन ठेवलाय. महाराष्ट्राला परिचित असलेले संत नामदेव महाराज हे पंजाबमध्ये बाबा नामदेव म्हणून परिचित आहेत. शीख धर्माच्या गुरुग्रंथ साहिबमध्ये संत नामदेवांच्या बासष्ट पदांचा समावेश आहे. पंजाबमधील गुरदासपूर जिल्ह्यातील घुमान हे संत नामदेव महाराजांची महत्त्वाची कर्मभूमी व समाधीस्थळ राहिलेले आहे. संत नामदेव महाराज म्हणजे महाराष्ट्र व पंजाब या दोन राज्यातील आध्यात्मिक संवाद आहेत. हा दोन राज्यातील आध्यात्मिक संवाद आजही अधोरेखित राहिला पाहिजे व नव्या पिढीला वारसा लाभला पाहिजे, या उद्देशाने पंढरीनाथजी बोकारे यांनी नानक साई फाउंडेशनची स्थापना करत यामार्फत गत बारा वर्षापासून संत नामदेव घुमान यात्रेचे आयोजन करत आले आहेत. आज या घुमान यात्रेचे महाराष्ट्रभर नावलौकिक झाले आहे. यामागे पंढरीनाथजी बोकारे यांचा यात्रेतील सातत्यपणा व नियोजनबद्धपणा कारणीभूत आहे. दहा ते पंधरा दिवसाची ही यात्रा ही यात्रेकरूंना कौटुंबिक यात्रा वाटायला लागते. ही यात्रेतील विशेष बाब आहे. एम कॉम पर्यंत शिक्षण झालेले असताना पत्रकारिता क्षेत्रात त्यांचा अधिक वावर राहिलेला आहे. यापूर्वी नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक येथे जनसंपर्क अधिकारी, दक्षिण मध्य रेल्वे विभागावरील अशासकीय सदस्य, नांदेड महानगर मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष म्हणून त्यांना काम केले आहे. सध्या नानक साई फाउंडेशनचे संस्थापक, संत नामदेव घुमान यात्रेचे मुख्य संयोजक, संत नामदेव तुकाराम वारकरी परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष, चरदिखला न्यूजपेपर व टीव्ही चॅनल विशेष प्रतिनिधी, दैनिक गोदातीर समाचार वरिष्ठ पत्रकार, पंजाब प्रेस काउन्सिलचे माध्यम समन्वयक, सरबत दा भला चॅरिटेबल ट्रस्ट नांदेड ब्रांच अध्यक्ष आदी इतर विविध पदावर कार्यरत आहेत. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन त्यांना आजवर मानव सेवा पुरस्कार, नवरत्न पत्रकारिता पुरस्कार, कृष्णाई पत्रकारिता पुरस्कार, आई पुरस्कार, गुरुतागद्दी विशेष सन्मान, सुवर्ण मंदिर अमृतसर विशेष सन्मान, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचा श्री लक्ष्मणराव गायकवाड निर्भीड पत्रकारिता पुरस्कार, सुधाकर पत्रभूषण पुरस्कार, लोकसंवाद पुरस्कार, पानिपत शौर्य तीर्थ पुरस्कार आदीसह इतर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. सन दोन हजार पंधरामध्ये संपन्न झालेल्या घुमान येथील अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात संत नामदेव ग्रंथ दिंडीचे मुख्य संयोजक राहणे आणि सन दोन हजार तेरामध्ये थायलंड येथे संपन्न झालेल्या जागतिक संत साहित्य संमेलनात भारतीय प्रतिनिधी म्हणून सहभागी होणे ही त्यांची खास उपलब्धी राहिलेली आहे. आज खऱ्या अर्थाने पंढरीनाथजी बोकारे यांनी सुरू केलेली संत नामदेव घुमान यात्रा म्हणजे संत नामदेव महाराज यांची जन्मभूमी व कर्मभूमी असलेल्या महाराष्ट्र व पंजाब या दोन राज्यातील आध्यात्मिक सेतू होय असे म्हटले तर वागवे होणार नाही. माननीय पंढरीनाथजी बोकारे यांच्या कार्याला सलाम.